Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकादशी तिथीचं श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार budhwar या दिवशी आहे. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. मान्यतानुसार जो माणूस या दिवशी व्रत करतो आणि आपल्या पितरांच्या नावाने तर्पण करतो त्याच्या पितरांना मुक्ती मिळते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी इंदिरा एकादशी ही पूर्वजांच्या मुक्ती आणि मोक्षासाठी विशेष मानली जाते. शास्त्रानुसार हे व्रत केल्याने पितृदोष संपतो, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि उपवास करणाऱ्या व्यक्तीला विष्णुधाम देखील प्राप्त होते. पद्मपुराणानुसार या एकादशीला केल्याने उपवासाचे आणि दानाचे फळ पितरांना समर्पित केल्याने त्यांना मोक्ष मिळतं आणि ते वैकुंठ लोकात जातात. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यापर्यंतच्या पूर्वजांना समाधान मिळते. जे लोक या दिवशी व्रत करत नाही त्यांनी तर्पण आणि दानपुण्याचे काम नक्की करावे. शास्त्रानुसार या व्रतामुळे यमलोकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. म्हणूनच या एकादशीला श्राद्ध पक्षातील सर्वोत्तम तिथी मानली जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते. इंदिरा एकादशीच्या दिवशी गौरी योग नावाचा शुभ योग आहे. यामुळे या योगामध्ये व्रत केल्याने आणि श्राद्ध केल्याने पुण्य मिळते. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांना सर्व सुख मिळते आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल आणि काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराची स्वच्छताही करून घ्यायची आहे आणि सर्वप्रथम आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन, फुले, पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना पिवळ्या फळांचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. पूजेनंतर भगवान विष्णू, माता लक्ष्मीची आरती आपल्याला करायची आहे. दिवसभर भक्तीने आपल्याला उपवास हा करायचा आहे. दिवसभर आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. रात्री जागरण करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळामध्ये आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली किंवा नदीकाठी तुपाचा दिवा लावायचा आहे. ह्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता दूर होते. गरिबांना, ब्राह्मणांना, गरजूंना आपल्याला अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा द्यायची आहे. विशेषतः तुम्ही तीळ, गूळ, फले आणि धान्य या वस्तू दान करू शकतात. या दिवशी दान केल्याने शुभ फळ मिळते. धार्मिक मान्यतानुसार दान केल्याने अनेक पटीने पुण्य जे आहे ते आपल्या पितरांना मिळत असतं. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची. पण जी पण पूजा आपण करणार आहेत किंवा जे पण आपण उपाय करणार ते आपल्याला दुरूनच करायचे आहेत, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला, तिला जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला लागत असतात. इंदिरा एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ पाच कणकेचे जे दिवे आहेत आपल्याला ते लावायचे. एक तर हे दिवे तुम्ही एक सकाळी लावू शकतात किंवा संध्याकाळी लावू शकतात. हे कणकेचे दिवे लावल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही इंदिरा एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मोलीचा धागा जो आहे तो लागणार आहे, ज्याला लक-, रक्षासूत किंवा कलाव्याचा धागा म्हटला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या.
आता हा संपूर्ण उपाय आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळच करणार आहे. तर आपल्याला तिथे आसन घेऊन बसायचं आहे. तसेच लाल कलाव्याचा धागा आणि पाच लवंगासुद्धा घेऊन बसायच्या आहेत. आता त्या लाल कलाव्याच्या धाग्यावर आपल्याला सगळ्यात पहिली जी लवंग आहे ती बांधायची आणि बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मुलांच्या मनातील इच्छा आपल्याला बोलायची आहे किंवा तुम्ही म्हणू शकतात माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला एक लवंग बांधायची, पुन्हा काही अंतरावर आपल्याला दुसरी लवंग बांधायची, पुन्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला प्रत्येक वेळेस लवंग बांधायचे, प्रत्येक वेळेस आपल्याला मंत्राचा जप करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला पाच लवंगा ज्या आहेत त्या त्या कलाव्याच्या धाग्याला बांधून घ्यायच्या आहेत. आता हा लाल कलावा ज्याला आपण लवंगा बांधल्यात तो आपल्याला तुळशीला बांधायचा आहे. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही. मग मग काय करायचं, तुळशीच्या मुळांजवळ म्हणजे जिथे माती असते तिथे आपण गोलाकारमध्ये हा धागा बांधायचा आहे की अगदी तुम्ही तुळशी वृंदावनला बांधला तरीही चालणार आहे. बांधताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्याकरता श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर तिथेच तुळशी मातेजवळ बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो इंदिरा एकादशीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्र-, प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.